विकासाच्या आड शिवसेना येणारी नाही, पण कोकणात चांगले प्रकल्प येत असतील आणि तिथल्या जनतेला विश्वासात घेऊन ते होत असतील तर होऊ देत, असं मत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलंय. नाणार रिफायनरी प्रकल्पाची अधिसूचना रद्द झाल्यानंतर आज रत्नागिरीत झालेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे बोलत होते. तर यावेळी उद्योग मंत्री सुभाष देसाई यांनी पत्रकार परिषदेत रिफायनरी प्रकल्प नाणार इथून रद्द झाल्याचं राजपत्रही सादर केलं. शिवसेनेचा विकासाला विरोध नाही असं शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. नाणारची अधिसूचना रद्द करण्यात आली आहे आणि स्थानिकांना विश्वासात घेऊन जर तिथली विकास कामं होत असतील तर त्याला शिवसेनेचा विरोध नाही असं देखील शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
या कोकणावरती लादला जात होता तो म्हणजे नाणारला ती रिफायनरी लादली जाते. एक वर्षापूर्वी मी जेव्हा आलो होतो तेव्हा हे सगळीकडे बॅनर होते, नाणार जाणार, नाणार जाणार. तर म्हटलं नाणार नाही, नाणार आपलं आहे. नाणारला जो विषारी प्रकल्प येतोय तो घालवायचा, आणि तो जो मी काही शब्द दिला होता तो नाणार राहिलेला आहे आणि प्रकल्प आपण घालवलेला आहे.